असं पाहिजे तसा काही रिस्पॉन्स पाहायला मिळाला नाही. केवळ 6 ते 7 तक्रारी आलेल्या होत्या.
हां, लोक नाही आले. मला तर त्याच्यावर वाटते की समाधानी तालुका आहे आमची यंत्रणा आहे.
कारण मला असं वाटतं काही तालुक्यावार ग्रामपंचायतला काही तशी दवंडी दिली गेली नाही किंवा काही तुम्ही त्याच्याबद्दल काही
माहितीच नव्हती मॅडम, पत्रकारांना माहीत नव्हती.
प्रसिद्धी नाही झाली मॅडम.
आज सकाळी
आम्हालाही माहीत
प्रचार प्रसार झाला पाहिजे.
न्यूजपेपर आला.
नाही
जनजागृती व्हायला हवी.
म्हणजे आपला दौरा आहे, तक्रार निवारण आज आढावा बैठक आहे, त्याविषयी
जनजागृती व्हायला पाहिजे किंवा तक्रार आहे.
पुढच्या घेऊन टाकू मग पुढच्या आठवड्यात परत.
आज
तसं मी ते म्हटलं, कारण जसं पाहिजे तसं तक्रारी
आणि मॅडम, प्रत्येक गावाला निरोप गेला पाहिजे तक्रारदारापर्यंत, जनतेपर्यंत हा विषय गेला पाहिजे.
हो, जसा प्रचार प्रसार प्रेस नोट काढली पाहिजे ना, आम्ही आहे ना हातात देणार की अशी तक्रारी.
म्हणजे आज
अजून लोक आले असते तुम्ही म्हणताय.
हो मॅडम, भरपूर
हो, अजून आले असते.
खूप तक्रारी आहे मॅडम तालुक्यामध्ये, तालुक्यातील नागरिकांच्या खूप तक्रारी आहे.
समस्या आहे मॅडम jamner तालुक्यात.
सर्वसामान्य आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही मॅडम.
असं
आणि मी आली भेटायला.
आणि तुम्ही आले पण तक्रारदार नाही आले तेवढे पाहिजे.
आणि आज नेमका आता असा
मॅडम कसा खर्च झाला, काय योग्य काम झालं की नाही, तर आम्हाला तपासणं पडेल ना मॅडम.
मला तर म्हणजे मी मोघम म्हणजे मी जास्त आतमध्ये फिरली नाही Jalgaon जिल्ह्याचं. मला फार आवडले बरं का रोड.
मॅम, आरोग्य सेवा संदर्भात आपण आता बऱ्याच ठिकाणी दौरे केलेत आणि कारवाई करण्याचे देखील आश्वासन दिले, परंतु jamner तालुक्यात काही ठिकाणी गावात असे आरोग्य केंद्र बनून तयार आहे, सगळं तयार आहे, पण अजून सुरू झालेलं नाही. वाकीचा असो किंवा इतर ठिकाणी असो, तिथले आरोग्य केंद्र.
73% आहे फंक्शनॅलिटी आरोग्य केंद्राची. आजी आमची शासनाकडून PPT झालेली आहे, त्याला 100% करायचा प्लॅन आपण आता करत आहोत. कारण की एवढं सगळं स्ट्रक्चर भरून जर तयार आहे, वेकेन्सीचेही मुद्दे आहेत जिल्ह्यात थोडंसं, जसं आपण शासनाला लिहिलेलं आहे की वेकेन्सी करा, म्हणजे भरती झाली त्याच्यातही आले लोक, पण अजून कंत्राटी पद्धतीवर जसं MO वगैरे आहे. मी तर जेव्हापासून आली मी 2 फायली गेली आहे की लावायचे तर परत पटकन लावा तुम्ही त्या वर्कफोर्सला, कर्मचाऱ्यांना, मग अजून करू. 73% आहे फंक्शनॅलिटी, त्याला वाढवायचे आता आम्हाला.
मॅडम.
आदिवासी तांड्यावर जशी घटना झाली तशी परत घडू नये म्हणून.
आदिवासीसाठी ना 2 निर्णय असे घेतले. काली नवसंजीवनी बैठक होती, PO कार्यालयाला आपण विनंती केले फेस बायोमेट्रिक लावायची. मला असं निदर्शनास आलं की नॉर्मल बायोमेट्रिक हे लोक त्याचे खराब नाही, ते टाईम झोन बदलतात फोनमध्ये, मग ते दिसत नाही.
हो, टाईम.
मलाही माहीत नव्हतं, म्हणून मी PO कार्यालयाला काल विनंती केली, आता बघू ते देणार किती देणार, की तुम्ही आम्हाला फेस रीडिंग सॉफ्टवेअर द्या, त्याच्यात तर काय घोळ होणार नाही.
मॅडम, एक इथले शिक्षण विस्तार अधिकारी सरोदे म्हणून त्यांच्याकडे उपशिक्षण अधिकारी पदाचा चार्ज आहे.
तसंच
तर किती कालावधी?
अच्छा, सरोदे जामनेरचे आहे,
हो, नाही, इथले शिक्षण विस्तार अधिकारी आणि त्यांचा चार्ज उपशिक्षणाधिकारी सांभाळताय शासन.
सिनियर असेल मग.
पण बरेच वर्ष झाले ना मॅडम, एकाचकडे कसा दिला जातो? काहीतरी कालावधी असतो ना, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष.
दुसरा कोण आहे चांगला काम करणारा माणूस, तुम्ही सांगा त्यांना घेऊ. आम्हाला काम करणारे माणसं लागतात वरती.
पण असं नियमाचं उल्लंघन का मॅडम? मग दुसरे का नाही केले जात?
नाही, असं ZPवर हे जर मान्यता असेल ना त्या COंचीही, कारण की ते नियुक्ती प्राधिकारी असतात, तर तो नियमाचा अवलंबन नाही आहे आणि कामातही करत असेल ते, पण दुसरं चांगलं असेल तर तुम्ही सांगा आम्हाला.
मॅडम आज
नक्की सांगू.
ZPला काम भरपूर आहे आणि काम करणारे लोकही लागतात.
मॅडम, ZP असो किंवा इथं आता ग्रामपंचायत समिती असो, इथं बायोमेट्रिक नाही आहे.
आणि
अधिकारी किंवा कर्मचारी काम सोडून लग्नाला जातात मॅडम, अशा तक्रारी बनवून गेलेल्या आहेत.
हो, बायोमेट्रिक लावूनही जाऊ शकतो तो. मी तर काय केले की मी त्यांचे रजिस्टर मागून घेते कधी कधी.
नाही पण
जेव्हा माझा मूड खराब राहिला, मी सकाळी 10 वाजता ऑफिसला गेली, रजिस्टर मागून घेते.
काही कर्मचारी टेबलवर सापडत नाही मॅडम, इथे लग्नाला गेला, इकडे गेला,
तक्रारी करून नाही त्यांच्यावर
मॅडम, आज
पण
कारवाई होत नाही.
तुम्ही काय करा, माझा नंबर सर्वांकडे आहे, तुम्हाला कधी कधी व्हिजिट मारा, माणूस भेटलं नाही की मला फोटो टाका.
सर्वसामान्य माणूस तालुका स्तरावर येतो मॅडम. बरं.
मॅडम, आज आढावा बैठकीत बऱ्याच तक्रारी आल्या, त्यावर काही आपण निर्णय घेतले का? काय निर्णय दिले?
निर्णय तर तसं नाही झाले, तक्रारी आलेल्या आहे आणि त्या संबंधित HODवर मार्क केली आपण. जसं शिक्षकांकडचे होते, एक ते तुला काय मार्क केली अतिक्रमणाचं, सार्वजनिक विहिरींचं होतं की ज्यांच्या
अतिक्रमण.
जलजीवनचं.
वैयक्तिक सातबारेत नोंद आहे विहिरींची, त्यांना सार्वजनिक विहीर का दिली गेली, ते BDOंना मार्क केली. आणि मार्क म्हणजे मी स्वतः लिहून करते, मग त्याचा पाठपुरावा होतो. याच्या अगोदर धरणगाव आणि एरंडोलला आपण तक्रार निवारण घेतली होती. आपण अक्षरशः फाईल करतो आणि BDOकडून प्रोसिडिंग घेतो की जेवढ्या तक्रारी आल्या, तर तुम्ही म्हणाले कमी आली, पण कमीची तुम्ही केले काय नेमकं? फक्त फक्त तक्रारी रेकॉर्डवर घेण्याचं हे एक्सरसाइज नाही आहे.
मॅडम, काही घरकुल योजना असते, एकच लाभार्थीला एकच दिलं जातो ना योजना, तर एकाच घरातले दोन दोन चार चार कसे दिले जातात?
आज
असं कुठल्या गावात आहे?
काही आहे मॅडम इथं?
नाही बघा, जर कच्चे घरात राहत असेल आई वडील आणि भाऊ आणि घरस्फोट असेल, राशन कार्ड वेगळे असेल तर आपण देतो. राशन कार्ड वेगळे असायला पाहिजे त्यांचे
काही एक ठिकाणी मॅडम मी चर्चेतून अशी गोष्ट ऐकली की बा माझं घर तर झालं आहे बेटा, माझं घर झालं आहे पण पोराला घर पाहिजे. तर एका अधिकाऱ्याने सांगितलं म्हणे की 2000 तुझं प्लॉट आहे तर 1000 तुझ्या नावावर कर, तुझ्या घर होऊन जाईल.
आणि राशन कार्ड स्फोटित घर, ठीक आहे.
खाते फोड करून, खाते फोड करून
आता तसं झालं जर ते न्यूजमध्ये येते ना की शिक्षक घर स्फोटित होऊन जातात बदली आली की, तशासारखा आमच्यापर्यंत जर तक्रार येते ना, आम्ही त्याच्यावर काय आत्ता केली 1 लाखाची वसुली मईमध्ये, त्यांना दुसरं घर भेटलं होतं म्हणून, म्हणजे 2-2 घर भेटले होते.
मग इतर लाभार्थीला मॅडम तो राहत नाही ना, योजनेपासून वंचित राहतो मॅडम. एकाच घरात दोन दोन चार चार घर झाले.
हो सर, याच्यात दोन गोष्टी लक्ष द्या. जर अशा असेल तर मला तक्रारी करा आणि हेही लक्षात घ्या की PM आवासमुळे भरपूर खरोखर लाभार्थ्यांना घर भेटलेले आहे.
बरं.
मॅडम, आपल्या ग्रामविकास अधिकारी जे आहे, ग्रामसेवक, बऱ्याच वेळा काय असतं, गावात जात नाही आणि नागरिकांनी त्यांना फोन वगैरे केला तर दुसऱ्या गावाचं नाव सांगितलं जातं. नेमके त्यांनी थांब थांब नेमके स्पेसिफिक टायमिंग किंवा दिवस ठरवले पाहिजे त्यांनी, की 3 दिवस या गावात किंवा 3 दिवस त्या गावात, आणि टायमिंग ठरवला पाहिजे.
माझ्याकडे चार चार कारभार आहे.
ग्रामपंचायती पण बंद असतात बऱ्याच वेळा.
एक ग्रामसेवकडे चार चार पाच पाच कारभार राहतात.
4-5ची तर गणित नाही आहे इकडे. मग आमच्याकडे 850 ग्रामसेवक आहे, 1160 आमच्याकडे 59 ग्रामपंचायती आहे. तर आमच्या गणित असं होतं की 2पेक्षा जास्त राहू शकत नाही. एखाद्या ठिकाणी कोणी निलंबित झालं असेल तर त्याचा चार्ज देऊ. आणि ही सूचना BDOंना वेळेवर मी दिलेली आहे की 2पेक्षा जास्त चार्ज ठेवू नये आणि त्याच्यातही एक मोठी आणि एक छोटी, दोन्ही मोठी तुम्ही एकाकडे दिले तोही चालणार नाही. ही सूचना यांना वेळोवेळी दिलेली आहे. नसेल तर आपण आताही
मॅडम, त्या ग्रामसेवकाने टाइम टेबल दिला पाहिजे, त्या लोकांना टाइम टेबल दिला पाहिजे तर किती दिवस या गावात येणार, ते टाइम टेबल पाहिजे त्या ग्रामपंचायतीला.
आता कोणत्या ग्रामसेवककडे नाही का 3 ग्रामसेवक,
2 दिवस या गावात, 3 त्या गावात.
हो, ते टाइम टेबल पाहिजे त्यांचा.
हो, आठवडा.
आणि आताही बरेच ग्रामसेवक असे त्यांच्याकडे 3-3 गावं
3-3 गाव आहेत.
तुम्ही
करू आपण. 3ची गणित नाही बसली पाहिजे माझ्या माहितीनुसार, पण पाहून घेते. 2ची गणित समजते मला, 3ची समजत नाही, पाहून घेते.
हां
मॅडम, जनतेचे कामं होत नाही कारण ते गावात जात नाही आणि त्यांना कॉल वगैरे कोणी केला तर ते दुसऱ्या गावाचं नाव सांगतात, त्याच्यामुळे लोकांना सापडत नाही ते.
फक्त ऑपोजिशनवाल्यांना सांगा
हा, जे काही विषय असेल त्यांचं ते समजा, परंतु ते लोकांची कामं झाली पाहिजे, तर टाइम टेबल त्यांनी दिला पाहिजे कोणत्या गावात केव्हा हजर राहणार.
त्यांचा प्रत्येक ग्रामपंचायतीला जर दिवस ठरवून दिले तर तिथले
म्हणजे त्यांची उपस्थिती आणि त्यांचं टाइम टेबल
हो, ते ठरवून जसं तहसीलदारांनी केलं आहे मॅडम, तलाठी कोणत्या दिवशी कोणत्या गावाला राहणार, कोणत्या सजाला, हो
कारण केलेलं आहे, मग करून टाकू
हो,
तहसीलदारांनी केलं आहे.
ना.
आणि 100 दिवस कृती आराखडा सगळं केलंय मॅडम त्यांनी.
जेणेकरून ग्रामस्थ परेशान होणार नाही, कारण त्यांना घरी राहावं लागतं.
तसं आपल्याकडे ग्रामसेवकांनी केलं करा मॅडम तेवढं.
आजच करते. ओके, आजच यांना बसून इथे सर्क्युलर करायला लावते.
आणि मॅडम
हो.
ओके.
आमसभा आणि ग्रामसभा घेणं महत्त्वाचं आहे वर्षातून एकदा तरी, पण एकही ग्रामसभा किंवा आमसभा झालेली अद्याप तरी आम्हाला दिसली नाही मॅडम.
आमच्याकडे तर जसं हर घरसाठी व्हिडिओ येतात, हर घर जल केलं, ग्रामसभेचे व्हिडिओज येतात.
आमसभेचे आमदाराच्या मुख्य
आमदाराच्या अध्यक्षतेखाली ते जे
ओ
सगळ्या
तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या अध्यक्ष.
गेल्या 10 ते 15 वर्षापासून तालुक्यामध्ये आमसभा झालेली नाही मॅडम. असंख्य तक्रारी म्हणजे संबंधित सगळ्या विभागाच्या.
ZP coordinate करते का ती?
नाही, आमदारच्या
मग मला कशाला प्रश्न विचारायला?
सगळे प्रशासन आणि प्रतिनिधी
आधी होत होतं मॅडम, आता बंद केली का ती मला माहिती
त्याच्यात माझा काय रोल आहे ते सांगा.
नाही, प्रशासन आणि.
नाही. तुम्हाला सांगतोय.
फक्त सांगते. ओके, मग ठीक आहे. Okay, thank you.